नमस्कार मित्रांनो, अ, मी काशीनाथ बंजारा. अ, मागच्या जून महिन्यामध्ये अ, मला आर एन पाटील सर यांनी सांगितलं आणि या गणेश भाऊ यांच्याकडे आपण आलो होतो. हे नंदुरबार जिल्ह्याचं नाशिंदा म्हणून गाव आहे आणि या ताईंना ब्लड कॅन्सर होतं. त्याच्यासाठी जून महिन्यामध्ये आपण आलो आणि सरांना सांगितलं की तुम्ही हे आपलं प्रोडक्ट यूज करा, अमृत ज्यूस. सरांना काही अ, एवढं म्हणजे अ, भरोसा नव्हता, पण तरी अ, आमचं ऐकून त्यांनी एक प्रोडक्ट घेतलं आणि आता हे प्रोडक्ट ते कंटिन्यू यूज करतायत. तर अ, ताईंना काय काय रिझल्ट आला, तर गणेश भाऊ आता ते सगळी माहिती देणार आहेत. हां.
नमस्कार. माझ्या पत्नीला कमीत कमी ब्लड कॅन्सर होता. आज कमीत कमी एक वर्ष झालं. सरांनी जून महिन्यामध्ये आम्हाला बॉटलचं सांगितलं. बॉटल आम्ही त्यानंतर माझा पण भरोसा पटत नव्हता. मी बॉटल घेतली, एक एक युनिट घेतलं मी. एक युनिट घेतल्यानंतर मला आहे ना माझ्या मिसेसला ब्लडचा प्रॉब्लेम होता. ब्लड येत नव्हतं, कारण की ब्लडचं सर्क्युलेशन कमी होतं, सर्क्युलेशन होत नव्हतं. म्हटलं चला एक बाबा एक बॉटल घेऊन पाहू. देवा देवाच्या कृपेने एक बॉटल घेतली आम्ही. देवाच्या कृपेने एक बॉटल पण आम्ही घेतल्यानंतर चालू केली. सरांनी जसं जसं सांगितलं आम्हाला त्या त्यानुसार आम्ही बॉटल घेतली. त्या बॉटल घेतल्यानंतर आम्हाला हा कमीत कमी एक बॉटल संपली पंधरा दिवसात आम्हाला हा बॉटलचा रिझल्ट संपला. सरांनी सांगितलं पंधरा दिवसात ही बॉटल संपवायची. आम्ही पंधरा दिवसात बॉटल संपवली. हे पंधरा दिवसात बॉटल संपवल्यानंतर आम्हाला ब्लड चेक केला, आम्ही ब्लड रिपोर्ट काढला. ब्लड रिपोर्ट काढल्यानंतर आम्हाला ब्लडचं जाणवलं कमीत कमी सात चार ते पाच सहा पॉईंट हे ब्लड वाढलेलं आहे. आणि या बॉटलचं वैशिष्ट्य असं आहे, कारण की आम्हाला ही बॉटलचं सरांनी सांगितलं होतं बुवा की हे बॉटलचं आराम पण मिळेल, जेवण जाईल, झोप लागेल. आणि आम्हाला तेच लागणार होतं, कारण की पेशंटला आहे ना जेवण जायला पाहिजे. केमो झाल्यानंतर पेशंट जेवण करत नव्हतं, कारण की त्याला पण झोप लागत नव्हती. आम्ही रात्र रात्रभर बसून राहायचो.
आणि सर, अ, ताईंना सुरुवातीला हे देण्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही अ, ताईंवर किती खर्च केला, कुठं कुठं दाखवलं?
आम्ही नाशिकला पहिली स्टेटमेंट आम्ही नाशिकला चालू केली. नाशिकला लोटस हॉस्पिटलला प्रितेश जुनागडे करके त्याच्याकडे आम्ही सव्वा महिने ट्रीटमेंट केले.
हं.
सव्वा महिन्यामध्ये त्यांनी आम्हाला साडेचार ते पाच लाख रुपये मध्ये आम्हाला त्यांनी करून टाकलं सव्वा महिने.
अच्छा, पाच लाख रुपये लागले.
पाच लाख.